नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आणि माझा जो नवीन शो आहे चला थोडंसं बोलूयात, त्याच्यावर आज मी घेऊन आलेली आहे थोडासा अध्यात्माचा विषय आहे, आपला एक काहीतरी वेगळाच मुद्दा आता ह्याच्यातून. तर त्या अध्यात्मावर थोडंसं आपण बोलूयात. आणि जर पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तर सुरू करूयात, चला थोडस बोलूया. कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचना, कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचना. कित्येक वेळा ऐकलीत तुझी ही गीतेतली वचने. तुला काय जाते सांगायला, इथे आम्हाला लागते भोगायला. तुला काय जाते सांगायला, इथे आम्हाला लागते भोगायला. हो हो, कबूल आहे, तूही भोगतच होतास. अरे पण मानव अवतारात असलास तरी तू शेवटी देवच होतास. आम्ही साधारण माणसं इतकी सहनशक्ती कुठून आणणार? होत असलेले अन्याय केवळ अगतिकतेने बघत राहणार. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. त्या कंसानं स्वतःचा जीव वाचावा म्हणून दुसऱ्याची पोरं मारली. ती तुझी भावंड होती म्हणून का तू लगेचच त्यांना शिक्षा केली? या कलियुगाच्या कंसापेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. या कलियुगाच्या कंसापेक्षा तुझा मामा बराच म्हणावा. कोणी पुत्रप्राप्तीच्या हव्याच्या पायी का पोटच्या पोरीचा गर्भावस्थेतच जीव घ्यावा? आणखी किती इथं मुली जन्माने आधीच मारल्या जाणार? त्या कंसाचा वध केलास, ह्यांना शासन कधी करणार? आणि काय रे, एका द्रौपदीला वस्त्रे पुरवून तू स्वतःला देव म्हणवतोस. कित्येक स्त्रियांचे इथे बलात्कार होतात, त्यावेळी तू कुठे असतोस? अत्याचारी दुर्योधन दुशासन आज ताठ मानेने मोकाट फिरतायत. अन्याय झालेल्या स्त्रीला मात्र सामाजिक घाव सोसावे लागतायत. सत्तेसाठी लोचत धृतराष्ट्र अजूनही इथे जगतायत. आंधळेपणाचं सोंग घेऊन खुशाल होणारे अन्याय बघतायत. या सगळ्या नराधमांना कधी आणणारे स्थाळ्यावर? का गांधारी सारखी अंधपट्टी तूही बांधलीस तुझ्या डोळ्यावर? अर्जुन तुझा लाडका म्हणून का कायम त्याच्या सोबत राहिलास आणि आम्हाला मार्ग दाखवायला मात्र भगवद्गीता ठेवून गेलास? तुझी गीता वाचत बसायला कुणाकडे आहे का वेळ पुरेसा? तुझी गीता वाचत बसायला कुणाकडे आहे का वेळ पुरेसा? आणि तू स्वतः समजावल्याशिवाय मतीत अर्थ कळेल कसा? प्रवचनाचं पाहतोयस ना कसं होऊन बसले व्यवहारीकरण. तुझ्या नावाने भक्तांना फसवायचं आणि पैसे कमवण्याचं साधन.
ते काय नाही आता, मूर्तिरूप पुरे झाले. प्रत्यक्षात तू यायलाच हवं. दुष्ट वृत्तीचा विनाश करत पुन्हा एकदा चक्र सुदर्शन फिरायलाच हवं. माणुसकी संपत चाललीये कृष्णा, आता तरी परत ये. माणुसकी संपत चाललीये कृष्णा, आता तरी परत ये. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा जन्म घे. कलियुगाचा उद्धार कर, पुन्हा एकदा जन्म घे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.